नमस्कार, आपण रोज तूर डाळीचं वरण बनवतो. रोज रोज वरण खाऊन कंटाळा येतो. त्यासाठी तूर डाळीच्या वेगळ्या प्रकारची भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी मी पाऊण वाटी किंवा अर्धी वाटी डाळ घ्यायची, आपल्याला किती लोकांसाठी बनवायची त्यानुसार. तर मी अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त घेतलं आहे. त्यात अर्धा ग्लास पाणी, पाव चमचा हळद आणि थोडंसं तेल टाकून जसं आपण वरणासाठी डाळ शिजवतो त्यापेक्षा थोडी कमी शिजवायची. तीन शिट्ट्या काढायच्या किंवा दोन काढल्या तरी चालतात. नंतर मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे, आठ दहा लसूण पाकळ्या हे छान मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे मिक्सरला फिरवल्यामुळे लसूण छान मिक्स होतो आणि भाजीला छान चव येते. त्यासाठी मी मिक्सरमध्ये असं फिरवून घेते. तोपर्यंत आपली डाळही शिजली आहे. हे बघा, डाळ अशी शिजवायची, जास्त काळ शिजवायची नाही आहे. नंतर कढईत मी दोन चमचे तेल टाकते. तेल घातल्यावर, तेल छान तापल्यावर त्यात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, जिरेच्या तडतडले की त्यात हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या मी कापून घेतल्या, तुम्ही मिक्सरला फिरवल्या तरी चालते, पण छोट्या मुलं असली तर मग ते काढता येतात, त्यासाठी मी कापून घातल्यात. मिरच्या छान परतून झाल्या की आपण जे दाण्याचं कूट करून घेतलं होतं ते घालायचं. दाण्याचं कूटही छान परतून घ्यायचं आहे तेलात. कूट छान परतायचं, त्यामुळे भाजीला छान चव येते. बरेच जण दाण्याचं कूट वरतून टाकतात, पण त्यामुळे एवढी चव येत नाही. कूट छान परतून झालं की त्यात थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला छान चव येते आणि तेलही छान सुटतं. त्यात पाव चमचा हळद, हा मसालाही छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. यात गरजेनुसार अजून थोडं पाणी घालायचं आहे, आपल्याला किती पातळ पाहिजे त्यानुसार. जेव्हा केव्हा भाजीला नसतं आणि वरण खायचा कंटाळा येतो तेव्हा ही भाजी खूप छान आहे. आणि आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती यात घालायची. नंतर यात चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून भाजी छान मिक्स करून घ्यायची. आणि भाजीला छान उकळी येऊ द्यायची. ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातावरही खूप छान लागते. यासोबत कांदा, लोणचं, पापड असले की अजूनच छान जेवण होतं. अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.